टोमॅटोचा लाल चिखल तोंडाला मारून शेतकरी महिलेचा आक्रोश. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद आहे. या पावसानं मोठ्या क्षेत्रावर शेती पिकांचं नुकसान झालंय. अशातच टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडला असून एका शेतकरी महिलेनं टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश केलाय. लालाबाई जयराम धोंडे यांनी एक एकरभर टोमॅटोची लागवड केली होती. उन्हाळ्यात ठिबकवर पाणी देऊन टोमॅटोचं चांगलं उत्पादन काढण्यात आलं. मात्र बाजारात जाण्यापूर्वीच पाऊस झाला आणि या पावसानं टोमॅटोचा लाल चिखल झाला. डोळ्यादेखत ही अवस्था पाहून लालाबाई यांनी या टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश व्यक्त केला. या पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकरी महिलेनं केली आहे.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत. हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा. टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ एक लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही ही पैसे घेऊन ही पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हां, आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं? माझं नाव संपूर्ण सांगते, लालाबाई जयराम धोंडे. आम्हाला काय काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो.